नमस्कार मित्रांनो, तर आपल्या रानामधले सोयाबीन काढायला आलं का नाही हे बघण्यासाठी आलो, कारण चिखल इतका आहे की सोयाबीन येऊन चार पाच पाच सहा दिवस झाले. ही चिखल कसं आहे?
लय चिकूल झालाय.
आले का नाही सोयाबीन काढायला?
आलंय, पण चिकूल झालाय, कशी काढावी?
आता चिखलातच सोयाबीन काढावं लागेल, कारण उद्यापासून तर चालू करावं लागेल. हे आमचे मोठे चिरंजीव. कसा आहे सोयाबीनचा खेळ?
लय खतरनाक.
हां,
अहो इतकी पाय जायला लागली ती गोष्ट घ्या इतकी.
कारण नदीच्या कडाला असल्यामुळं सोयाबीनचं जरा व राहिलेली वाटोळं होऊन जी राहिलेली आहे तेवढं तर काढावं लागेल. चला मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार.